पुसलं जातं. ह्याची जबाबदारी तुमच्या आमचे कार्यकर्ता म्हणून माझी आणि सगळ्यांचीच आहे. आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला, तर मग मी समीर पाटील हा कोण शोधायला गेलो, तर तो म्हटला माझ्यावर एकही केस येत नाही. तर मी त्याच्या सांगलीला गेलो. सांगलीला गेल्यानंतर त्या मोकासारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत, त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत, गुन्हे दाखल आहेत त्याच्यावर. हे पेपर तुमच्यासमोर मी ठेवतोय. हे सगळे समीर पाटलावर असलेले गुन्हे सांगलीमध्ये. हे बघा, आता हे मी कोणाशी भांडतोय की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो आणि नुसताच तो चालवत नाही, तर पोलीस स्टेशनमध्ये सगळं तो जो बोलेल ते चालतं. आणि अनेक पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळाढवळ करतो, कोणावर गुन्हे दाखल करायचे, कोणावर केस करायचा, घायवळ टोळीला काय पोषक वातावरण असेल त्या या पोलीस स्टेशनमधनं तो कार्यरत असतो. आणि मग मी साधा प्रश्न परत दादांना विचारला की दादा ह्याच्यामध्ये तुम्ही, दादा करायला तयार नाही. मग भाजपाची लोक माझ्यावर हल्ला करायला लागले. मी भाजप म्हणून पुणेकर म्हणून प्रतिनिधी, मग भाजपाने मग त्यांच्या सोशल मीडिया माझ्या नावाने सोशल मीडियावर माझ्यावर भडीमार. अरे मी विचारतो तुम्हाला निलेश घायवळवर काय करायचं, तुम्ही माझ्यावर का केलं तुमचं? मी मला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालती आणि ही गुन्हेगारी थांबली पाहिजे, हा माझा साधा प्रश्न. ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला पाठिंबा, आणि जे बोलतात ते फक्त आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांगून चालन की मी तुमच्यासाठी किती बोलतो. पण दादा
पुण्याचे खासदार पण बोलत नाही याच्यावर.
त्याच्यावर या सगळं येणार आहे. तर ते मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील की धंगेकरून मोका करा. अजून मी माहिती घ्यायला लागली, हा तर लय पुढचा आहे, हा तर गुन्हेगार मोकाला म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका करा. मग मी अजून माहिती घेतली की माझे काही गुन्हे आहेत, माझे काय खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची यांची ते चालू झाली. मग पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत, त्यांनी म्हटलं धंगेकर तुम्ही काळजी नका करू, तुमच्यासाठी एक दोन गुन्हे आमच्याकडे तयार आहेत, फक्त आता आदेश आलेला आहे, फक्त दाखल करायचे. म्हटलं मी काय केलं असं, आता आपण बसलोय इथं, माझ्या पलीकडे कोण काय चर्चा करतं हे मला माहीत नाही, पण इथं येऊन स्टिंग ऑपरेशन करून वर्षानुवर्ष करून की धंगेकर कुठं सापडतोय का, मग आता त्यांनी मोका कसा करायचा किंवा तडीपार कसं करायचं किंवा काय जे आहे ते माहीत नाही. पण मला पोलीस खात्याने सांगितलं की तुमच्याकडची बी तयारी आमची चालू आहे. तर मी साधा प्रश्न, मी कुठल्याही जो काय माझ्यावर त्यांनी चुकीचे केलं तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल, आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड गप बसेल हे कोणी मनात आणू नका. त्यांनी.